नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. हे पहा कशा पद्धतीनं लातूर बार्शी रोडवर ज्या पद्धतीनं अपघात झालेला आहे, त्या अपघात जो आहे तो अत्यंत भयानक झालेला आहे की ज्या पद्धतीनं ह्या ठिकाणी लातूर बार्शी रोडवर हा जो अपघात झालेला आहे तो मी आपणास दाखवतोय की अत्यंत भयानक हा अपघात आहे. हा ट्रक जो आहे तो पूर्णपणे ह्या पिकअपवर, त्या पिकअपवर म्हणजे घसरत नेऊन ही पिकअप खाली नेली आणि त्या पिकअपवर त्याचं ते पुढचं ते बंपर वगैरे आहे. ह्या ट्रक ड्रायव्हर हा पिलेला आहे. अत्यंत भयानक अपघात आहे. ड्रायव्हरला त्या गाडीमधल्या काढून दवाखान्यामध्ये पाठवलेला आहे. ज्या पद्धतीनं ड्रायव्हर जो आहे तो ड्रायव्हर ह्या ठिकाणी पिलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि नागरिक जे आहेत ते नागरिक ह्या ठिकाणी त्याला विचारपूस करत आहेत की जेणेकरून हा ड्रायव्हर आहे. आणि पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून मी आपणास दाखवतोय की हा जो विषय आहे तो मुरुड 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 अकोला ना? कुठला आहे एरिया, जेणेकरून
रामेगाव चौक आहे.
पोलिसांनी लवकरात लवकर ह्या ठिकाणी येऊन दखल घेण्याची गरज आहे. ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी फक्त नागरिकच मदत करत असताना दिसत आहेत, हे मी प्रक्षेपण पोलीस क्राईम न्यूजवर दाखवत आहे. हे बघा कशा पद्धतीनं ट्रकचा ड्रायव्हर अत्यंत म्हणजे त्याला बोलण्याची सुद्धा सूद नाही, ते स्वतःचं नाव सुद्धा सांगू शकत नाही. अशा पद्धतीनं जर ट्रक पिकअपवर गेला असेल तर किती भयानक परिस्थिती आहे. ड्रायव्हरची अवस्था मी दाखवतो तुम्हाला. ज्या ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारा हा विषय जो आहे, नाव काय तुमचं? नाव काय? बघा त्याला बोलता सुद्धा येणार नाही. म्हणजे अत्यंत भयानक अपघात झालेला आहे की पिकअपला त्यानं पिकअपच्या अंगावर ट्रक चढवलेला आहे, त्याला बोलता येणार नाही. बघा कशा पद्धतीनं गाडी नंबर आहे MH 12 OJ 2091 गाडी नंबर आहे आणि हा ड्रायव्हरची अवस्था आहे. बघा कशा पद्धतीनं ह्याच्याकडे लायसन आहे का नाही ते काय माहीत नाही, पण ह्या ठिकाणी नागरिक प्रयत्न करत असताना दिसत आहेत की जेणेकरून पोलिसांचं काम आहे या ठिकाणी लवकरात लवकर पोच होणं, पण पोलीस अजिबात आलेले नाहीत.
गेल्यावर येते एक घंटा, एक घंटा, एक दीड घंटा झाला असेल.
कधी बघितलंय? काय नाव तुमचं?
एक तास झालं.
हा बघा इथं लोक नागरिक सांगतात की पोलीस एक
दीड तास झाला दीड तास झाला असेल.
एक तास झालं
एक
एक तास झालंय, सहा
याने ठोकून.
नाव काय आपलं?
गाड्याला यांनी कट मारलाय,
6 गाड्याला कट मारलेला आहे. बघा नागरिक ह्या ठिकाणी त्याला मदत केलेली आहे. या ठिकाणी पिकअप मधल्या ड्रायव्हरला सुद्धा दवाखान्यामध्ये नागरिकांनीच पाठवलेलं आहे, पण पोलिसांनी
आणि आम्हाला शिवीगाळ केली सर त्यानं काढताना बाहेर.
हा
आम्ही वाचवला जीव, आम्हाला शिवीगाळ केली.
बघा कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी आतापर्यंत अजून पोलीस सुद्धा आलेले नाहीत. या ठिकाणी फक्त नागरिकांनी या ठिकाणी मदत केलेली आहे.